सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तू ही रे माझा मितवा भाग पंधरा. सर सर मी मी काही बोलू का? माझ्याकडे आयडिया आहे. माही त्या सगळ्यांना म्हणाली. आरवला तिच्या असं विचारल्यानं राग आला होता. आता ही काय आयडिया देणार आहे? इतके सगळे वेल एज्युकेटेड लोक बसले आहे आणि ही आता आपल्याला आयडिया देणार. हां बोला मिस देसाई, आरव रागातच तिला बोलला. सर मला काय वाटते, तुम्ही हे फोटोशूट टॉपच्या मॉडेल्स घेण्यापेक्षा नॉर्मल मुलींना घेऊन केले तर ते खूप छान दिसेल. माही त्या सगळ्यांना बोलली. ओ रिअली? आरव तिच्याकडे बघत बोलला. वेट वेट आरव, हे काहीतरी न्यू आहे. कॅलेंडर मॅनेजर आरवला म्हणाला. मिस माही, तुम्हाला काय बोलायचं आहे? तुमचा कन्सेप्ट आम्हाला विस्तृत करून सांगाल काय? कॅलेंडर मॅनेजरने माहीला विचारले. हो नक्कीच सर, माही त्याला म्हणाली. सर आपले किती ब्रायडल थीम आहे? आपण हे वेस्टर्न ब्रायडल आउटफिट करण्यापेक्षा इंडियन ट्रॅडिशनल ब्रायडल थीम करूया. हे कॅलेंडर आपण आपल्या भारतासाठी वापरतोय, तर त्यात तर आपण आपल्या भारताच्या ब्रायडल दाखवल्या तर ते अधिक लोकप्रिय होईल असं मला वाटते. आणि यासाठी आपण नॉर्मल मुली घेऊयात. आपल्या भारतामध्ये प्रत्येक मुलीचं लग्नाचं एक मोठं स्वप्न असते, तर त्यांचे एक्सप्रेशन, त्यांचे भाव, त्यांची लज्जा, लाज त्यांच्या चेहऱ्यावर अगदी आतून मनापासून आलेले असतील. कुठेच दिखाऊपणा दिसणार नाही, नॅचरल दिसेल, जे की मोठ्या मॉडेलच्या चेहऱ्यावर दिसणार नाही. आणि मग ही साधीच मुलगी खूप सुंदर दिसेल. माही सगळ्यांना तिचं बोलणं सांगायचा प्रयत्न करत होती. आरव न आवडलेल्या नजरेनं त्यांच्याकडे बघत होता. I don't think this idea will work, Aarav सगळ्यांना म्हणाला. No Arjun, I think this will work. This is something new concept. मला वाटते हे खूप फेमस होईल कॅलेंडर. मॅनेजर आरवला बोलला. खरंच तुला असं वाटते? आरव त्याला म्हणाला. हे बघ, तुला डाऊट असेल तर आपण फोटोशूट करायच्या आधी एखादा ट्रायल घेऊया. What say? Calendar manager आरवला बोलला. ठीक आहे, गो अहेड, आरव सर्वांना म्हणाला. ठीक आहे, पण आता नॉर्मल मुलगी कुठून आणणार? कॅलेंडर मॅनेजर सगळ्यांकडे बघत बोलला. आरव थोडा विचार करून माहीकडे बघून, हिला घ्या, ही आहे ना. मी मी कसं काय करू शकते? मला नाही जमायचं. माही थोडीशी त्रासात आश्चर्यचकित होत बोलली. मिस देसाई, तुम्हीच बोलला मध्ये, तुम्हीच दिली ही आयडिया आणि तुम्ही आमच्या कंपनीसाठी काम करता, तुम्हाला माझी ऑर्डर मानावीच लागेल. आरव तिला म्हणाला. आणि तुमच्यापेक्षा सामान्य वर्गातील मुलगी शोधून पण भेटायची नाही. आरव तिच्याकडे बघत म्हणाला. सर, पण माही त्याच्याकडे बघत बोलत होती. No excuse, go and get ready, Aarav सगळ्यांना ऑर्डर देत बोलला.
कॅलेंडर मॅनेजरने इशारा केला तशी एक मुलगी पुढे येऊन माहीला ड्रेसिंग रूममध्ये घेऊन गेली. माही रूममध्ये जाता जाता मागे वळून वळून आरवकडे बघत होती, जसं काही तिला सांगायचं होतं की मला नाही करायचं हे काम. आरव सुद्धा एकटक तिच्याकडे बघत होता. थोड्या वेळाने माही बाहेर आली. आरव त्याच्या जागेवरून उठून उभा राहिला आणि डोळे विस्फारून एकटक माहीकडे बघत होता. माहीने गडद हिरव्या रंगाची गोल्डन बॉर्डर असलेली सिल्कची साडी घातली होती. त्यावर साजेसा मेकअप, हातात हिरव्या गोल्डन कलर कॉम्बिनेशनच्या बांगड्या घातल्या होत्या. गळ्यामध्ये नाजूकसे नेकलेस, त्यालाच मॅचिंग असे कानात इयरिंग घातले होते. कपाळावर छोटीशी हिरव्या रंगाची टिकली, त्याच्याखाली चंद्रकोर असं लावलं होतं. केसांचा आंबाडा घातला होता. ती एखाद्या नवीन नवरीप्रमाणे भासत होती. आरव तिला एकटक बघत उभा होता. माहीच्या डोळ्यात पाणी साचलं होतं. आपल्या नशिबात असं कोणाची नवरी बनायचं लिहिलेलंच नाहीये हे आठवून आठवून तिला फार दुःख होतं आणि तिच्या पाणी भरल्या नजरेनं आरवकडे एकटक बघत होती. माहीच्या डोळ्यातलं पाणी पाहून आरवच्या हृदयात एक कळ निघाली. त्याला पण तिला तसं बघून फार वाईट वाटत होतं. तो तिच्या डोळ्यातले भाव वाचण्याचा प्रयत्न करत होता. तिच्या डोळ्यात त्याला दुःख दिसत होतं. तिच्याकडे त्याचं बघून त्याचं मन म्हणत होतं की तिच्या जवळ जावं आणि तिला म्हणावं, माही काळजी करू नकोस, मी आहे ना, सगळं नीट होईल. तो तिच्याकडे एकटक बघतच तसाच पुढे तिच्याजवळ चालत चालत हळू जात होता. त्याला असंच जवळ येत बघून माहीला धडधडायला लागलं. ती त्याची नजर चोरून इकडे तिकडे बघायला लागली. आरव अगदी तिच्या जवळ जाऊन उभा राहिला आणि तिच्या डोळ्यात आरपार बघू लागला. आता माहीसुद्धा त्याच्या डोळ्यात हरवली होती. जसे काही त्याचे डोळे तिला सांगत होते, काळजी करू नकोस. या भावनेने तिच्या डोळ्यातून पाणी तिच्या गालावर ओघळत थोड्या वेळासाठी त्याच्या डोळ्यात बघून तिला असं जाणवलं की आरवच्या पण डोळ्याच्या कडा पाणवल्या आहेत. आरव अगदी तिच्या समोरासमोर जाऊन उभा राहिला. थोडासा समोर झुकला. त्याचा एक हात तिच्या खांद्याकडे नेत होता. त्याला असं तिच्या खूप जवळ बघून ती थोडीशी शहारली आणि तिने डोळे बंद करून घेतले. तिचे बंद डोळे पाहून आरव गालातच थोडं हसू लाग आलं. त्याने त्याचा एक हात मागे नेऊन तिने घातलेला आंबाडा काढला आणि केस मोकळे केले. Now it's perfect, Aarav बोलला आणि मागे वळला आणि सरळ आपल्या केबिनमध्ये निघून गेला. त्याला माहीत होतं तो तिला तसंच डोळ्यात पाणी आलेलं बघू शकत नव्हता. त्याला हे असं का वाटत होतं त्याला काहीच कळत नव्हतं.
बाप रे, आज कशी काय मी इतक्या उशिरापर्यंत झोपले? चल उठा लवकर लवकर, नाहीतर उशीर व्हायचा. शांती सदनला जायचंय. मीरा पण नाही आली अजून उठवायला. नाहीतर मी इतका वेळ झोपले राहिले झोपून राहिले की ती येऊन बसते डोक्याजवळ माझं डोकं खात. माही आळस देत बडबड करत उठली. मीरा, मीरा. माही मीराला आवाज देत बेड आवरत होती. माऊ, मी इकडे बाहेर आहे, ताईसोबत खेळते आहे, मीराने पण ओरडून सांगितले. माही घाईघाईनं फास्ट रेडी झाली. नाश्ता आटपून मीराला बाय करून ती शांती सदनला पोहोचली. चमेलीला पार्क करून धावत पळत आतमध्ये येत दाराजवळ येऊन थबकली. ती समोर डोळे फाडून बघत होती. हा तर नेहमी तिकडच्या घराच्या मागच्या साईडला असतो ना, आज कसा काय इकडे पुढे आला? माही डोक्यातच विचार करत होती आणि घाबरून त्याच्याकडे बघत होती. आधीच एवढा उशीर झालाय, त्यात आता हा समोर. कसं जायचं आतमध्ये? माही एकटक त्याच्याकडे बघत होती. तो पण तिच्याकडे नजर रोखून बघत होता. तो अगदी दारात उभा. माही घाबरत घाबरत भिंतीच्या साईडने गेली. माही पुढे सरकली तसा तो पण पुढे सरकला. माही आता खूप घाबरली. माही हात झटकत बोलली. तिचे ते हावभाव बघून तो पण आता जोरानं भुंकायला लागला. त्याचे जोर जोरानं भुंकणे ऐकून माहीची घाबरगुंडी उडाली. तिने कशीबशी चप्पल काढली आणि ती घरात मागे बघत पगत पगत पुढे पळाली आणि समोर जाऊन धडकली. तो पण मोबाईलमध्ये डोकं खुपसून चालत येत होता. तो बेसावध होता. माही त्याला धडकल्यामुळे दोघेही खाली जमिनीवर धाडकन पडले. तो खाली, माही त्याच्यावर पडली होती. माहीने भिंतीमुळे डोळे भीतीमुळे डोळे मिटले होते आणि त्याच्या कॉलरला पकडून ठेवलं होतं. तिचे केस त्याच्या चेहऱ्यावर आले होते. तिचे घाबरून मिटलेले डोळे, त्याच्या चेहऱ्यावर तिचे आलेले केस, तिचा तो मऊशार स्पर्श, हे सगळे त्याला वेड लावत होते. त्याने हळूच तिचे केस आपल्या एका हाताने कानामागे केले. तो एकटक तिला बघण्यात गुंतला होता. थोड्या वेळाने तिला जाणवलं की आपण कोणाच्या तरी कुशीमध्ये पडलो आहे. ती भानावर आली आणि तिने डोळे उघडून बघितले. तो तिला एकटक मन लावून बघत होता. त्याच्या असल्या बघण्यानं ती पण त्याच्या डोळ्यात हरवली. आई ग, तो कळवळला. अचानकपणे जमिनीवर पडल्यामुळे त्याच्या पाठीला थोडंसं लागलं होतं. त्याच्या आवाजाने ती भानावर आली. मेले, आज सगळ्याच हिंसक प्राण्यांशी गाठ दिसून राहिली. माही मनातच बडबड करत होती.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.